ते धूळ पेरणी सुद्धा म्हणजे प्रचलित आहे, बऱ्यापैकी शेतकरी धूळ पेरणी सुद्धा करतात.
प्रचलित आहे.
मग त्याचे फायदे किंवा तोटे काय आहेत का त्या धूळ पेरणीचे?
आता परत एकदा खानदेशमध्ये ज्यावेळेस पाऊस होण्यापूर्वी कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात होते, शाश्वत त्यांच्याकडे पाणी आहे, सेक्युर इरिगेशन असल्यामुळे त्यांना माहिती आहे की सुरुवातीचे दोन तीन पाणी आपल्याला द्यायचेत आणि त्यानंतर पावसाच्या पाण्यावर कापूस चालणार. हे खानदेशची पद्धत. मराठवाड्यामध्ये आलं तर पावसाचा एक अंदाज घेऊन हवामान खात्याने दिलेला अंदाज आणि त्या अंदाजानुसार त्यांना पेरणी करायची.
पेरणी करा
आता धूळ पेरणी करण्याची गरज काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धूळ पेरणी चुकीची की बरोबर याच्यापेक्षा त्याची गरज शेतकऱ्यांना काय, तर वीस पंचवीस एकर क्षेत्र आहे आणि पाऊस पडायची वाट पाहायची.
काय
पाऊस पडला की आपण म्हणतो एक इंच दोन इंचाचा ओलीचा थर वरतून ओल आली की आपल्याला पेरणी करायची.
ते आपण पेरणी करा,
मग एवढ्या वी पंधरा वीस एकरवर ते शक्य आहे का एक दिवसात, दोन दिवसात किंवा चार दिवसात? तर ते शक्यच नाही. मग ते शेतकरी काय करतात, त्यांना माहिती की आपली जमीन जिथं भारी आहे, चांगली जमीन आहे, जिथं ओल चांगली टिकते, तिथली पेरणी पाऊस येईल या आशेने त्याच्या चार दिवस आठ दिवस आधी करतात, हवामान खात्याचा एक अंदाज घेऊन किंवा त्यांचं एक स्वतःचं प्रेडिक्शन असतो, स्वतःचं एक अनुमान असतो, त्या अनुमानाने ती पेरणी करतात. मग त्या पेरणीला धूळ पेरणी म्हणतात. म्हणजे कुठलाही एक थेंब जमिनीत ओल नसताना ती पेरणी करून ठेवायची आणि अपेक्षा ठेवायची की तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवसापर्यंत पाऊस चांगल्या मोठ्या प्रमाणात होईल आणि आपली कपाशी उगवून येईल चालू आहे. कारण क्षेत्र मोठे, शक्यच नाही त्यांना की पाऊस पडल्यानंतर करणं. परंतु आता याचा दुष्परिणाम काय, तर धूळ पेरणी केल्यामुळे कदाचित असं होतं, एकरी दोन अडीच पॅकेट जर शेतकऱ्यांनी टाकले तर एक साधारण दोन अडीच हजार रुपये त्याचा खर्च तो वाऱ्यावर आहे.
खर्च होतो, बरोबर,
मग त्याची शाश्वतीच नाही कुठली. जर पाऊस वेळेत पडला तर ठीक.
तर ते ठीक आहे,
दुसरी एक समस्या, पाऊस भले वेळेत नाही पडू परंतु पहिला पाऊस पडल्यानंतर दुसरा पण त्याच्या पाठोपाठ पडला पाहिजे.
लगेच पडला पाहिजे.
कारण पिकाला काय असतं, पेरणी केल्यानंतर पाणी देतो आपण आणि त्याला शेतकरी म्हणतात आंबवणी देणे, चिंबवणी देणे, म्हणजे दुसरं तिसरं पाणी हे सलग लागतं. बियाण्याची चांगली उगवण क्षमता होण्यासाठी जी आर्द्रता आहे जमिनीतली ती आपल्याला टिकवायची, ओल टिकवायची आणि ती साधारणपणे सात आठ दिवस टिकवायची. मग एका पावसाने आपल्या जमिनीची ओल टिकणार आहे का, तर बिलकुल नाही. मग त्यासाठी आपल्याला दोन तीन पाऊस सलग होणं गरजेचं आहे. मग धूळ पेरणी केली आणि जर हे दोन तीन पाऊस सलग झाले, कमीत कमी दोन जरी झाले तरी आपलं आपल्याला यश येईल. परंतु जर नाही झाले तर तिथं आपण फेल जाऊ शकतो. मग एका बाजूला धूळ पेरणीची गरज पण आहे आणि एका बाजूला धूळ पेरणी केल्यामुळे ह्या पण बाबी आहेत.
परिणाम म्हणजे तोटे पण आहेत.
परंतु या दोन्हींचा समतोल साधण्यासाठी मराठवाड्याच्या शेतकऱ्याला धूळ पेरणी ही खूप गरजेची आहे किंवा ही त्याच्यासाठी काय म्हणतो ना आपण, त्याला दुसरा पर्याय नाही. मग त्यातही धूळ पेरणी करण्यापेक्षा दुसरं आपण असं करू शकतो की काही कपाशीचं क्षेत्र आहे तर याला अजून काही पर्यायी पीक आपण घेऊ शकतो का, जे थोडं पाऊस पडल्यानंतर आपण नियोजन करू, तर त्याचाही विचार केला पाहिजे. आणि त्यातून आपण अशी जी काही रिस्क आहे किंवा जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राचं असणारं क्षेत्र, मगाशी आपण जे बोललो की सगळ्यात मोठं क्षेत्र महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्राची उत्पादकता सगळ्यात कमी आणि महाराष्ट्रामध्ये पॅकेट विक्रीची संख्या सगळ्यात जास्त.
जास्त आहे.
मग ती पॅकेट विक्री होती कुठं, कपाशीचे एवढे पॅकेट जातात कुठं, तर ते धुळपेरणीमुळे कदाचित पंधरा वीस टक्के जे काही विक्री होते, म्हणजे काही एखादा करोड पॅकेट विकले जातात, तर त्यातले पंधरा वीस टक्के पॅकेट ह्या धुळपेरणीतच वाया जातात.
<laughs> होती कुठे ती एक्स्ट्राची धूळपेरणीमुळं
शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावं लागते किंवा कपाशी सोडून दुसरं पीक निवडायला लागतं. तर मग मला असं वाटतं की आज पावसाचा अनुमान कुठल्याही पद्धतीने बरोबर कधी येत नाही, बऱ्यापैकी त्याच्यात तफावत राहते.
तफावत राहते.
आणि पाऊस पण वेळेवर पहिल्यासारखा जो मान्सून आहे की आठ जूनचा पहिला आठवडा याच्यामध्ये आपल्या कोकणामध्ये, जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रात आणि जूनच्या तिसऱ्या आठवड्यात मराठवाड्यात, हे पहिल्यासारखं राहिलेलं नाही. तर आपण जर ते टाळू शकलो पद्धत, तर निश्चितच आपण त्याच्यातून फायद्यात राहू.
शेतकरी बंधूंनो, तेजस सरांनी अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या काही लागवडीच्या पद्धती असतील ती कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला ती लागवड करणं गरजेचं आहे ते या, या ठिकाणी समजून सांगितलं. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील तुमच्या एरियाच्या परिस्थितीनुसार तुम्हाला कोणतं कोणती लागवडीची पद्धत योग्य आहे हे तुम्ही तुमचं, अ, ठरवायचं आहे.